बसच्या चाकाखाली चिरडून अंबाजोगाईच्या स्वारीत रुग्णालयातील महिला कर्मचाऱ्यांचा दुर्दैवी अंत. एन सी राज्य परिवहन महामंडळ बसच्या चाकाखाली चिरडून अंबाजोगाईच्या स्वारीत रुग्णालयातील महिला कर्मचाऱ्यांचा दुर्दैवी अंत झाल्याची घटना आज सकाळी घडली आहे. दरम्यान बस चालक नशेत असल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. केज येथील मूळ रहिवासी असलेल्या आणि गेल्या पस्तीस वर्षांपासून अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात कर्मचारी म्हणून कार्यरत असलेल्या विजयमाला नानाभाऊ सरवदे वय पंचावन्न यांचा आज सकाळी धारूर आगारची धारूर परळी एस टी बस क्रमांक एम एच पंधरा एम एच तेवीस सत्तेचाळीस या क्रमांकाच्या खाली चिरडून दुर्दैवी मृत्यू झाला. बस चालकाच्या बेजबाबदारपणामुळे हा अपघात झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार विजयमाला सरवदे या रोजच्याप्रमाणे आज सकाळी आपल्या घरातून कामावर जाण्यासाठी निघाल्या होत्या. यावेळी त्या अंबाजोगाई येथील मोरेवाडी पाण्याच्या टाकीजवळ बसमधून उतरत होत्या. त्याचवेळी बस चालकाच्या लक्षात आले नाही की सरवदे या खाली उतरल्या आहेत. त्याने बस पुढे घेतली आणि त्या बसच्या चाकाखाली आल्या. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या सरवदे यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या आकस्मिक निधनाने कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या अपघातासाठी जबाबदार असलेल्या बस चालकावर कठोर कारवाई करण्याची मागणी मयत महिलेच्या नातेवाईकांनी केली आहे. दरम्यान पोलिसांनी या घटनेची नोंद घेतली असून पुढील तपास सुरू आहे.
अ, आज सकाळीच एस टी अपघातामध्ये महिलेचा मृत्यू झालेला आहे. या महिला अ, ही कुठून अ, अंबाजोगाईला येत होत्या आणि या ठिकाणी येऊन ते कोणता जॉब करत होत्या?
अ, हं, विजयमाला अरुण वाघमारे हे त्यांचं नाव होतं. त्यात गेली पस्तीस वर्षापासून केज इथं स्वामी विवेकानंद रुग्णालयात अ, सेविका म्हणून काम करत होत्या आणि ते केजून अपडाऊन करत असताना ड्रायव्हरच्या हलगर्जीपणामुळे त्यांना पुढं चाकाखाली मृत्यू झाला आहे त्यांचा. आणि हा अपघात अ, पाण्याची टाकी आहे का लातूर रोड मोरेवाडी, ते उतरत असताना न ब- गाडीतून उतरत असतानाच त्यांनी ड्रायव्हरने गाडी चालू करून पुढं घेतली, ते ते अडकले गेले आणि ते म- त्या ड्रायव्हरच्या हलगर्जीपणामुळे त्यांचा मृत्यू झाला.
हा अपघात कुठे झाला आहे? नेमकं ते चाकाखाली आल्या अ, होत्या की दरवाजात अडकल्या होत्या?
चाकाखाली आले होते. हं. आणि ड्रायव्हर हा अ, न- हलगर्जीपणा, फारच हलगर्जीपणामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे.
साधारण घरी येऊन किती वाजता बाहेर पडल्या होत्या?
घरी येऊन त्यांनी अ, केजहून ते सहा वाजता निघले होते आणि ते धारूर परळी ही गाडी अ, बस होती. आणि मला तिथले ड्रायव्हर ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला त्या ठिकाणचे जे- जे रिक्षावाले होते ते की ते न- नशेमध्ये होता असं मला त्या सदरच्या ड्रायव्हर असं हे हे जे हे आहेत का रिक्षावाले त्यांच्याकडून कळालं.
जो बसचा ड्रायव्हर होता तो नशेमध्ये होता का?
नशेमध्ये होता, हां. तर त्याचं तात्काळ अ, त्याला ते हे करण्यात यावे, मेडिकल करण्यात यावे अशी ते अ, आमची मागणी आहे. जोपर्यंत त्यावर गुन्हा दाखल मेडिकल त्या ड्रायव्हरचं होत नाही तोपर्यंत आम्ही प्रेत हलविणार नाही असे आम्ही आमची हे हे- हे आहे, मागणी आहे.
हां, आपण कोण महिलेचे?
मी माझी ती ला ला मेवणी होती. मी माणिक कांबळे, केजलाच राहतो. केजवरून ती अपडाऊन करत असते.
अ, विजयमाला नानाभाऊ सरोदे एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवपासून इथं हंगामी कर्मचारी म्हणून काम करत होत्या. ती माझी मावशी आहे आणि सकाळी रोजच्याप्रमाणे तर ती अ, अ, केजवर अंबाजोगाईला ड्युटीसाठी येत असताना पाण्याटाकीवर उतरली आणि उतरता वेळेस अ, ते नेमकं अ, बसवाल्याने काहीतरी बस पुढे घेतली आणि त्या झटक्यानं तिची ती साडी काहीतरी अडकली असणार बसमध्ये आणि ती खरचटत गेली गाडी गाडीसोबत आणि असं होऊन ती अपघात झाला आणि ती जागेवरच एक्सपायर झाली. मागणी म्हणजे आता ते ड्रायव्हर आणि कंडक्टर ह्या दोघांवर काही ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी, बस एवढी आमची मागणी होती. रोजच्या रुटीनप्रमाणे त्या केजून आंबेसाठी यासाठीला ड्युटीसाठी येत येत होत्या आणि पाण्याटाकीवर बसमध्ये उतरले असताना ते अपघात झाला. मग ते सकाळी सहा वाजता तिथून केजून निघाले असतील ते आणि इथं सात सव्वा सातला इथं ॲक्सिडेंट झाला इथं पाण्याटाकीवर. वाजता मला फोन आला अ, भावाचा, असं असं झालं म्हणून. मग मी लगेच माझ्या भावाला फोन केला, तो इथं असतो ना एस आर टीला. मग तो लगेच इथं गेला की मग त्यांनी सांगितलं मला असं असं झालं म्हणून. मग मी पण लगेच आलो. मग इथं येऊन बघतो तर काय ते डेथ झालेली तिथे.
तुमचं नाव?
माझं नाव सचिन शिवाजी कांबळे, ही माझी मावशी आहे.
Loknayak news.